प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर आज वरची रूम क्लीन करायची आहे, खूप धूळ झाली होती आणि दहा बारा दिवस मी आजारी असल्यामुळे मला काही ते करणं झालंच नाही. वरचं रोज झाडावर पुसावं लागतं, कारण वरची रूम असल्यामुळे मुळे धुराळा खूप येतो. आता हे धुवून काढणार आहे मी, सगळं धुवून काढणार आहे, कारण पुसून काहीच फायदा नाही, इतकी धूळ जमा झालेली आहे. तर आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे. ते चॅनल नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला घरच्या घरी राहून तुम्ही बरेचसे जुने आजार बरे करू शकता. काही अडचणी असतील तर त्या चॅनलवरती मला विचारूही शकता. चला स्टार्ट करूया काम. ह्या व्हिड ह्या चॅनलचे व्हिडिओ जर आवडले तर हे देखील चॅनलला सबस्क्राईब करा. वरच्या जाळ्या वगैरे सगळं काही काढून घेतलेलं आहे, पाणी भरून घेतलंय, इकडे निरमा टाकून घेतलेला आहे मी व्यवस्थित. बघू शकता इथं किती धूळ बसली, काय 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 बारीक सारीक. सगळं वरती पाणी देखील मारलेलं आहे भिंतीवरती वगैरे, कारण खूप धूळ बसलेली होती. जेवढं शक्य होईल तेवढं भिंती. आणि तिकडे इकडे खिडकी होती आमची, तर खिडकीला धूळ येत होती आतमधून, ओपनच होतं, त्याला काय काच होती पण ते असं व्यवस्थित केलं नव्हतं त्याला, त्याच्यामुळं मी हे पेपर लावून टाकला, नाही तर धूळ इतकी साचून बसते नाही तर भयानक, त्याच्यामुळं. आणि जास्त आम्ही वरती नसतो, तर हे असं पाणी मारून ठेवलेलं आहे. आता पाणी काढायचं सगळं धुवून व्यवस्थित पुसून झालेलं आहे आणि पंखा चालू करून मी निवांत बसले आता चहा वगैरे घेत. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care, bye.